ही कथा तुमचं मन शांत करेल, कारण आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जी रामायणात आहे पण फार कमी लोकांनी ऐकलेली आहे. भक्ती, विश्वास आणि प्रभू रामांच्या करुणेची ही कथा तुमचं हृदय नक्की स्पर्शून जाईल. ही कथा आवडली तर कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. चला तर कथा पाहूया. पंचवटीच्या जवळ एका दाट वनात खंडू नामक एक अतिवृद्ध ऋषी राहत होते. वय इतकं की शरीर चालत नसे, पण मनात एकच इच्छा, एकदा प्रभू श्रीरामांचे दर्शन घडावे. खंडू ऋषी दररोज स्वतःला म्हणायचे, आज नक्की ते येतील, आणि त्याच विचारात ते दिवस घालवत. एके दिवशी राम, लक्ष्मण आणि माता सीता वनातून जात होते. रामाचा अचानक एक अत्यंत शांत तपश्चर्या जाणवली. ते थांबले आणि म्हणाले, लक्ष्मणा, इथे कोणीतरी महान साधू राहतो, चला भेटूया. राम झोपडीमध्ये गेले. खंडू ऋषी अतिशय अशक्त अवस्थेत होते. डोळ्यातून अश्रू वाहत होते. ते म्हणाले, प्रभू, आयुष्यभर एकच इच्छा केली, आज तुम्ही स्वतः माझ्या घरी आलात. माझा जन्म मरण सार्थक झालं. रामांनी नम्रतेने त्याच्या पायावर हात ठेवला आणि म्हणाले, मुनिवर, तुमची तपश्चर्या आणि निष्काम भक्ती आम्हाला येथे घेऊन आली. खंडू ऋषींच्या थरथरणाऱ्या हातांनी रामांच्या डोक्यावर आशीर्वाद दिला. खंडू ऋषींच्या घरात एक लहानसा पात्र होता, ज्यात ते रोज आपल्या पूर्वजांसाठी तर्पण करायचे. मृत्यूजवळ येत असल्याची जाणीव झाल्यावर ते म्हणाले, प्रभू, मी मृत्यू पावल्यानंतर माझ्या आत्म्याला मुक्त करण्यासाठी तर्पण करू शकाल का? हे माझं शेवटचं विनम्र विनंती आहे. रामांनी निक निसंकोच मान्य केलं. खंडू ऋषी शांतपणे राम नाम घेत समाधीस्थ झाले. रामांनी लक्ष्मणाला आणि सीतेला सांगितलं, आज आपण वृद्ध ऋषींच्या अंतिम संस्कारांना पूर्ण करतो. त्यांनी आयुष्यभर कधीच कुणाकडे काही मागितलं नाही. ही त्यांची एकमेव इच्छा आहे. रामांनी नदीकाठी जाऊन तुम्ही ऐकलेच नाहीत अशी गोष्ट घडली. श्रीराम स्वतः एक वृद्ध ऋषींसाठी तर्पण केले. हे पाहून वनातील सर्व प्राणी, साधू, वानर थक्क झाले. राम म्हणाले, ज्यांची भक्ती अशुद्ध असते त्यांचं सर्व भोग मी स्वतः पूर्ण करतो. रामाने लक्ष्मणाला सांगितलं, जो भक्त एकदाही मनापासून आमचं स्मरण करतो त्याला आम्ही स्वतःपर्यंत आणतो. कर्तव्य आणि करुणा हेच आपल्या धर्मांचे स्तंभ आहेत.
खूप कमी लोकांना ही कथा माहीत आहे, पण ती प्रभू रामांच्या प्रेमाचा अंत्य अत्यंत सुंदर दाखला आहे. जर ही न ऐकलेली Ramayan कथा तुम्हाला मनाला भावली असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम जरूर लिहा आणि पुढील व्हिडिओमध्ये आणखी एक अनोखी कथा सांगणार आहे, नक्की पहा. धन्यवाद.